नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण लासलगाव येथून पाहत आहोत. लासलगाव येथे एसबीआय जनरल इन्शुरन्सच्या मनमानी कारभाराविरोधात शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया लासलगाव शाखा व एसबीआय जनरल इन्शुरन्स कंपनी यांच्या मनमानी कारभाराविरोधात शेतकऱ्यांनी हे आंदोलन सुरू केलं. शेतकऱ्यांनी 2022मध्ये आरोग्य प्लस योजनेअंतर्गत विमा पॉलिसी काढली होती. खात्यातून वारंवार रकमा कट देखील झाल्या, मात्र बँक कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष असा कोणताही विमा उतरवलाच नव्हता, असा गंभीर आरोप करण्यात आला. वारंवार इन्शुरन्स कंपनी व बँकेकडे संपर्क साधून उडवाउडवीची उत्तर मिळत असल्यानं शेतकऱ्यांनी अखेर ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाला खासदार भास्कर भगरे यांनी देखील भेट दिली असून त्यांना आंदोलनकर्त्यांना न्याय मिळवून देऊ असे आश्वासन यावेळी देण्यात आले. यावेळी आंदोलक मनोहर बोचरे यांनी आपली प्रतिक्रिया SK9ला दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
भारतीय स्टेट बँकेने एसबीआय जनरल इन्शुरन्स कंपनीचा आमचे विमे उतरवलेले होते. सन 2022मध्ये सर्व कागदपत्रे भरून अकाउंटहून पैसे डेबिट झालेले होते, पण 2025 आलं तरी त्यांनी आमची पॉलिसी जनरेट केली नाही. त्याविरोधात आम्ही त्यांच्याकडे वारंवार पत्रव्यवहार केले, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची दाद दिली नाही. त्यांना जेव्हा पत्र दिलं ते तारीख पे तारीख, तारीख पे तारीख म्हणजे पुढं ढकलत गेले आणि त्यामुळे हताश होऊन मी आंदोलनाचा पवित्रा स्वीकारलेला आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.